नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये. आणि आज मी बनवणार आहे मस्त असे डोनट. तर वेगवेगळ्या प्रकारचे डोनट मी बनवलेले आहेत. तर चला बघूया कसे बनवले आहेत ते. तर त्यासाठी एक वाटी दूध घेतलेलं आहे मी. दूध हे गरम करून थंड केलेलं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 चम्मच साखर टाकलेले आहे मी आणि नंतर 1 चम्मच इन्स्टंटवाला यीस्ट घेतलेला आहे, ते पण त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे मिक्स करून घेते आहे. आणि मिक्स केल्यानंतर बघू शकता साखर त्यामध्ये विरघळलेली आहे. आणि नंतर त्यामध्ये मी जे पीठ आहे, पीठ म्हणजे मैदा आहे, तो टाकणार आहे मी. तर हे बघा, मैदा हा 3 चम्मच घेतलेला आहे मी. 3 चम्मच म्हणजे साधारण पाव किलो मैदा आहे हा, आणि तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल, 1 चम्मच तेल घ्यायचं आहे त्यामध्ये, आणि ते सर्व जे आहे हे मिक्स करून घेणार आहे थोडंसं चम्मचने. आणि मिक्स केल्यानंतर थोडंसं हाताने मी सॉफ्ट एकदम असं मळून घेणार आहे. मळताना जराही जोर लावायचा नाही आहे, एकदम हलक्या हाताने आणि सॉफ्ट असं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. बघू शकता हे मळून घेतलेलं आहे मी. आणि ईस्टमुळे त्याचा कलर जो आहे मैद्याचा थोडासा असा ऑफ व्हाईट दिसतो. तर हे बघा, मळून घेतल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावायचा आहे किंवा थोडंसं तेल लावायचं आहे त्यामध्ये, आणि नंतर अजून थोडंसं सॉफ्ट हाताने एकदम मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे मी हे. आणि हे बघा असं झालेलं आहे मळून. आणि मैदा जो आहे तो मळायला जास्त वेळ लागत नाही, पटकन असा मळला जातो. आणि असा त्याचा सॉफ्ट असा डो लावून घेतलेला आहे मी. तर त्यानंतर मी तो बाउलमध्ये काढून घेणार आहे एका, आणि बाउलमध्ये ठेवल्यानंतर ते झाकून ठेवायचं आहे आता साधारण हे पीठ. तर साधारण 2 तासासाठी मी ते झाकून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही 2 तासानंतर आपलं पीठ जे आहे ते असं मस्त फुललेलं आहे आणि वरती आलेलं आहे. त्यानंतर हे थोडंसं अजून त्याच्यात थोडेसे बबल्स आहेत, तर ते कमी होण्यासाठी मस्त असं थोडंसं अजून हाताने थोडंसं मळून घेते आहे मी. आणि त्यानंतर हे बघा त्याचे एक एक गोळा करून घ्यायचा आहे आणि असे जे आहे पेढ्यासारखं त्याचा आकार द्यायचा आहे. आणि असे सर्व बनवून घेणार आहे मी. आणि नंतर हे बघा 10 ते 15 मिनिटासाठी असे ठेवायचे आहे ते. हे बघा नंतर त्याला शेप द्यायचा आहे. तर डोनटचा शेप देणार आहे मी या बघा अशा प्रकारे. तर सर्व करून घेणार आहे. तर सर्व जे डोनटचे आहे ते बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर हे तळायचे आहे, तर त्यासाठी तेल गरम केलं आहे कढईमध्ये मी. तर तेल जे आहे ते एकदम जास्त फ्लेम जोरात ठेवायची नाही आहे, लो गॅसवरतीच हे तळून घ्यायचे आहे, एकदम मंद आचेवरती. ते पण एकदम असे ब्राऊन होईपर्यंतच तळायचे आहे, जास्त असे हे करायचे नाही आहे, गोल्डन होईपर्यंतच तळायचे आहे, ब्राऊन नाही करायचे ते. हे बघा असे तळून घेतलेले आहे मी सर्व डोनट जे आहे ते. मस्त त्याचा कलर आणि शेप आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागलेले आहेत हे डोनट. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला सांगा कसे झाले आहेत ते. त्यानंतर मी हे बघा शुगर कोटिंग केलेले आहे काही डोनटला, काहीमध्ये चॉकलेट केलेले आहे आणि त्यावरती स्प्रिंकल टाकलेले आहे. बघू शकता मस्त असे काहीमध्ये चॉको चिप्स ॲड केलेले आहेत. अशा प्रकारे मी सर्व जे आहे डोनट बनवून घेतलेले आहे वेगवेगळ्या प्रकारचे. अजून तुमच्याकडे काही गार्निशिंगचं साहित्य असेल तर तुम्ही करू शकता. आणि डोनट जे आहे बनवून एकदम मस्त छान झाले होते, माझ्या मुलीला पण खूप जास्त आवडलेत. आणि तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही आहे. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.